मंडळी नमस्कार, Kadak Baatमध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभा निवडणुका अगदी तोंडावर आहेत. अगदी कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू शकते. तसं जर पाहिलं तर भारतीय जनता पक्ष अर्थात भाजपनं आपले 195 उमेदवार जाहीरही केले. काँग्रेसनंही जवळपास 39 उमेदवारांची लिस्ट जाहीर केली. म्हणजेच एकूणच लोकसभेच्या रणधुमाळीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. मात्र महाराष्ट्राच्या 48 जागांचा जर विचार केला तर राज्यातली अजून एकही जागा आणि कोणत्याही पक्षानं उमेदवार जाहीर केलेला नाही. अपवाद कोल्हापूरच्या जागेचा आणि छत्रपती शाहू महाराजांच्या उमेदवारीचा एवढाच. महायुती असेल नाहीतर महाविकास आघाडी असेल, जागा वाटपाचा तिढा का सुटत नाहीये असा प्रश्न आपल्या सगळ्यांना किंबहुना माध्यमांना पडतोय. महायुती म्हणून राज्यात भाजप मोठा भाऊ आहे, त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला किती जागा मिळतील याबाबत शंकाच आहे. अगदी बोटावर मोजण्या इतक्या जागा या त्यांना दिल्या जाऊ शकतात असं म्हटलं जातंय. मात्र महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा तिढा सुटण्याची चिन्ह काही दिसत नाही. वंचित बहुजन आघाडीचा समावेश तर झालाय, मात्र जागा वाटपाचं कधी एकामागं एक अशा अनेक बैठकाही होत आहेत, पण ठरत काहीच नाहीये. वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी घातलेल्या अटी खरंच महाविकास आघाडी मान्य करेल का, की प्रकाश आंबेडकर म्हणतात तसं मोदींचा पराभव करायचा असेल तर मोदींसोबत भविष्यात शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांनी कधीही जाणार नाही याची घोषणा करावी, ही अट महाविकास आघाडीकडून मान्य का होत नाहीये असे अनेक प्रश्न आता पडतायत. मात्र महाविकास आघाडीनं वंचितला देऊ केलेल्या जागा आणि वंचितने मागितलेल्या जागा यामध्ये तसंच काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये 10 जागांचा असलेला वाद यामुळे महाविकास आघाडीचं जागा वाटप रखडलेलं आहे असं वृत्त आहे. आजवर झालेल्या अनेक बैठकांमधून महाविकास आघाडीनं 48 जागांपैकी जवळपास 32 जागांवर आपल्या जागा वाटप केल्याचं बोललं जातंय. अकोल्याची जागा प्रकाश आंबेडकरांना देण्याचंही ठरलंय. मात्र उर्वरित 15 जागांबाबतचा तिढा हा सुटताना दिसत नाही. वाद असणाऱ्या 15 जागांवरून काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यातच वाद असल्याचं बोललं जाते. विशेष म्हणजे वंचित बहुजन आघाडीची ताकद असणारे मतदारसंघ या जागावर काँग्रेसचा दावा असल्याचं म्हटलं जातंय. काँग्रेस आणि वंचित दोघांचाही मतदार आणि मतदान हे समान असल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे अमरावती, नांदेड, सोलापूर आणि अकोला या जागांमध्ये हा वाद असल्याचं म्हटलं जाते. त्यामुळे मुंबईत झालेल्या बैठकीतून जेव्हा प्रकाश आंबेडकर बाहेर आले तेव्हा ते माध्यमांना म्हणालेही होते की आजच्या बैठकीतून काहीच फलनिष्पत्ती झाली नाही. त्यामुळे एकूणच प्रकाश आंबेडकर यांना हव्या असणाऱ्या आणि हव्या तितक्या जागा देण्यात महाविकास आघाडी कुठेतरी कमी पडते काय असं दिसतंय. मात्र फुटलेली शिवसेना आणि फुटलेली राष्ट्रवादी यांची ताकद त्यांनी स्वतः तपासावी, मगच वंचित आघाडीबद्दल बोलावं असं प्रकाश आंबेडकर म्हणाले होते. तसंच जितेंद्र आव्हाड यांनी लिहिलेल्या पत्राला जेव्हा प्रकाश आंबेडकर यांनी प्रत्युत्तर दिलं होतं तेव्हाही महाविकास आघाडीमधील जागा वाटपाचा वाद आता टोकाचा ताणला गेलाय असं दिसत होतं. यावरूनच वंचित महाविकास आघाडीसोबत राहील की नाही असं चित्र निर्माण झालं होतं.
दरम्यान प्रकाश आंबेडकर यांनी घातलेल्या अटींमध्ये ओबीसी उमेदवार तसंच मुस्लिम उमेदवार महाविकास आघाडीकडून जाहीर करण्यात यावेत असं ते म्हणाले होते. त्यासोबतच मराठा समाजाचं आरक्षण आंदोलनाच्या माध्यमातून तयार झालेलं नेरेटिव्ह हे भाजपाच्या विरोधात जाणार असून त्याचा महाविकास आघाडीला फायदा होत असेल तर ते करून घ्यायला हवा असं ते म्हणाले होते. मनोज जरांगे पाटील यांना तसंच उमेदवारी देण्यात यावी असंही आंबेडकर म्हणाले होते. दरम्यान 9 मार्चला वंचित बहुजन आघाडीची आणखी एक महत्त्वाची बैठक होत आहे. यात जागा वाटपाचा तिढा सुटेल की प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमधून बाहेर पडतील या गोष्टी आता स्पष्ट होतील. मात्र आता राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रा ही महाराष्ट्रात येत असून या यात्रेच्या माध्यमातून काँग्रेस पक्ष आणि पर्यायानं महाविकास आघाडी वातावरण निर्मिती करण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मात्र या यात्रेच्या नियोजनामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाकडे दुर्लक्ष होऊ नये अशी आशा वंचितनं व्यक्त केली. हे मात्र खरं आहे की दरम्यान महाविकास आघाडीकडून वंचित बहुजन आघाडीला जर 3-4 जागा देण्यात आल्या तर प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमधून बाहेर पडण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रातल्या 48 जागांवर निवडणुका लढवल्या जाऊ शकतात असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. जर असं झालं तर त्याचा फटका महाविकास आघाडीला बसेल आणि गत वेळेसारखं महाविकास आघाडीच्या 10 ते 12 जागांवर उमेदवार निवडणुकीत त्यामुळे पडू शकतील असंही राजकीय जाणकार मत व्यक्त करतात. मात्र मोदींना पराभूत करणं हेच महाविकास आघाडीचं ध्येय असेल तर जागा वाटपाचा निर्णय तातडीनं व्हावा अशी आशा प्रकाश आंबेडकर हे सातत्यानं व्यक्त करतायत. महाविकास आघाडीमधलं जागा वाटपाचा तिढा सुटतो की आणखी बिघडतो हे आता काही दिवसातच कळेल. मात्र लोकसभा निवडणुकीच्या अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपण वाट पाहू असं आंबेडकर यांनी म्हटलं आहे. महाविकास आघाडीमधल्या जागा वाटपाचा तिढा सुटेल का याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Kadak Baat.